नमस्ते. काल डिंभे धरणाच्या बोगद्या संदर्भामध्ये देवदत्त निकम यांनी अतिशय दिशाभूल करणारी वक्तव्य आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून केली आणि जनतेला या सगळ्या प्रश्नावर गुमराह करायचं काम त्यांनी त्यांच्या वक्तव्यामधून केलं. खरं तर डिंभे बोगद्याचा जो विषय आहे तो या निवडणुकीमध्ये अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे. गेल्या अनेक दिवसामध्ये घडलेल्या घडामोडींमध्ये, राजकीय घडामोडींमध्ये या मुद्द्याचा महत्त्वाचा भूमिका त्या ठिकाणी आहे. आणि असं असताना नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांनी या संदर्भातली आपली भूमिका वेळोवेळी आपल्या सर्वांच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे जाहीर सभांमधून देखील त्या ठिकाणी आपली भूमिका सांगितलेली आहे. बोगद्याची संदर्भातली सर्व पार्श्वभूमी आपल्या सर्वांना माहिती आहे. अतिरिक्त पाणी घेऊन जाण्यासाठी परवानगी असणारं किंवा संमती असणारं पत्र हे ती मंडळी त्या ठिकाणी दाखवतात, परंतु त्याच्यानंतर बोगद्याचं पातळी ज्यावेळेला त्या ठिकाणी खाली करण्याचा प्रयत्न झाला गेला आणि आपलं धरणातून अतिरिक्त पाण्याच्या ऐवजी सर्वच पाणी घेऊन जाण्याच्या संदर्भातला जेव्हा प्रयत्न झाला गेला तेव्हा साहेबांनी त्या भूमिकेला विरोध केला आणि ती विरोध करण्याची 3-3, 4-4 पत्र असताना देखील जुनं एक 18 सालचं पत्र हे अतिरिक्त पाणी घेऊन जाण्यासंदर्भातलं होतं, ते दाखवून जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतायत. हे पाणी घेऊन जाण्यासंदर्भातली किंवा हे पाणी अडवण्यासंदर्भातली भूमिका ज्यावेळेला पक्षामध्ये मांडली गेली, पवारसाहेबांकडे मांडली गेली, त्यावेळेला त्यांनी त्या भूमिकेला पाठिंबा दिला नाही आणि म्हणून साहेबांना तो राजकीय निर्णय त्या ठिकाणी घ्यावा लागला. आणि तो राजकीय निर्णय घेताना या तालुक्यातील, त्याचप्रमाणे शेजारच्या तालुक्यातील देखील जवळपास 1 लाख हेक्टरवर, 1 लाख एकरवर अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांच्या जीवनमानाचा हा प्रश्न होता. आंबेगाव, शिरूर, जुन्नरच्या भवितव्याशी निगडीत हा प्रश्न होता. बळीराजाच्या भवितव्याशी निगडीत हा प्रश्न होता. सुजलाम सुफलाम झालेला हा आंबेगाव तालुका, जुन्नर तालुका किंवा शिरूर तालुका याचा काही भाग पुन्हा एकदा जर उजाड होणार असेल तर त्यापेक्षा राजकीय भूमिका ही ठळकपणे त्या ठिकाणी घेतली पाहिजे आणि जनतेच्या बाजूने घेतली पाहिजे. या भूमिकेतून साहेबांनी तो निर्णय घेतला. काही लोक आता त्याला विरोध करताना किंवा त्या भूमिका ला विरोध करताना कुठल्या तरी पक्षाच्या आणि त्यांच्या नेत्यांच्या सांगण्यावरून त्यांच्या ताटाखालचं मांजर झालेली ही मंडळी त्यांच्या सांगण्यावरून या ठिकाणी त्या भूमिकेला विरोध करतायत आणि आपलं पद मिळवण्यासाठी किंवा आपल्याला राजकीय फायदा मिळावा यासाठी या जनतेचं भवितव्य पणाला लावण्याला ही मंडळी त्या ठिकाणी तयार झालेली आहेत. माझा तुमच्या माध्यमातून त्यांना एकच त्या ठिकाणी सवाल आहे. बोगद्याच्या संदर्भामध्ये त्यांनी काल जी भूमिका घेतली की पेसातले लोक त्या ठिकाणी परवानगी असल्याशिवाय करता येणार नाही किंवा करणार नाही, खरं तर त्या ठिकाणी जी मान्यता त्या ठिकाणी घ्यावी लागते पेसा संदर्भामध्ये देखील आम्ही त्या ठिकाणी विचार म्हणजे तो माहिती घेतली, परंतु राज्य शासनाचे जे काही मोठे प्रोजेक्ट आहेत त्या संदर्भामध्ये पेसा कायद्याला फक्त त्या ठिकाणी ग्रामपंचायतींना सल्ला देण्याचा अधिकार त्या ठिकाणी आहे आणि जरी त्या ठिकाणी थांबवण्याचा जरी अधिकार असला तर जर मग पेसा ग्रामपंचायतच्या सरपंचांनी आणि ग्रामसभा घेऊन त्या ग्रामस्थांनीच जर सगळे निर्णय घ्यायचे असतील तर मग आमदारांची भूमिका याच्यामध्ये नेमकी काय असणार आहे आणि हे पाणी घेऊन जाण्यासंदर्भामध्ये आपली त्यांची स्वतःची भूमिका नेमकी काय आहे हे त्यांनी एकदा स्पष्ट करावं. मी त्यांना याही अगोदर एकदा विचारलं होतं, कदाचित त्यांच्यापर्यंत तो प्रश्न पोहोचला नसेल. मी आज पुन्हा तुमच्या माध्यमातून त्यांना असं विचारतो की बोगद्याला त्यांचा विरोध आहे का पाठिंबा आहे हे एकदा त्यांनी निसंदिग्धपणे एकदा त्यांनी स्पष्ट करावं. गोल गोल फिरवून या प्रश्नाला बगल द्यायचा प्रयत्न त्यांनी करू नये आणि स्वतःचा राजकीय फायदा जर त्या ठिकाणी करण्यासाठी जनतेच्या भवितव्याचा बळी त्या ठिकाणी देऊ नये अशी मला त्यांना तुमच्या माध्यमातून विनंती आहे.
सर, 2018चं पत्र जे व्हायरल केलं जातं किंवा ते जे सांगतायत त्या पत्रामध्ये नेमकं साहेबांना भूमिका काय मांडायची होती?
2018चं जे पत्र आहे ते पत्र खरं तर इथून पाठीमागं देखील साहेबांनी आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी दिलं आहे आणि आजही आमच्याकडे ते पत्र त्या ठिकाणी उपलब्ध आहे. हे तिची भूमिका होती, त्याच्यामध्ये अतिरिक्त पाणी घेऊन जाण्याला परवानगी किंवा संमती अशा स्वरूपाची ती भूमिका होती.
मग आता ती भूमिका आज पण ठाम असेल ना?
नाही, आता धरण आता उद्या बोगदा झाल्याच्या नंतर उद्याच्या मध्ये परत त्याच्यामध्ये काय बदल होईल काय नाही सांगता येत नाही. आत्ताची भूमिका अशी आहे की बोगद्याला सरळ सरळ विरोध करणे किंवा तो बोगदा रद्द करण्यासंदर्भातच त्या ठिकाणी काम करणे आणि त्यांना जे पाणी द्यायचे ते कॅनॉलच्या माध्यमातून देणे, त्यांनाही पाण्याच्या माध्यमातून अन्याय करण्याची कुठलीही भूमिका साहेबांची नाही. साहेब तिथेही 10 वर्ष पालकमंत्री म्हणून काम केलेलं आहे. त्या कॅनॉलची, डाव्या कॅनॉलची वाहन क्षमता वाढावी म्हणून 55 किलोमीटरसाठी जवळपास 95 कोटी रुपयाच्या अस्तरीकरणाचं कामं आत्ताच्या काळात मंजूर झालीत. त्यापैकी 27 कोटी रुपये खर्च झालेत आणि 68 कोटीला आता प्रशासकीय मान्यता आहे. त्याचबरोबरीनं जवळपास 250 कोटी रुपयाचा नवीन कुकली डावा कॅनॉल म्हणजे येडगावपासून जो खाली जातो त्या कुकली डावा कॅनॉलला देखील त्या ठिकाणी 250 कोटीची प्रशासकीय मान्यता आत्ताच्या काळामध्ये आहे. पाणी देण्याबद्दलचा विरोध नाही, पण तो अतिरिक्त पाणी घेऊन जातील किंवा जास्तीचं पाणी घेऊन जातील, त्यांना ठरवल्यापेक्षा जास्त पाणी घेऊन जातील म्हणून त्या बोगद्याला विरोध आहे. बोगदा जर वरच्या लेवलला झाला असता तर अतिरिक्त पाणी गेलं असतं. त्यांची मागणी किंवा त्यांचा हट्ट हा खालच्या लेवलला जर तळाच्या लेवलला जर करण्याचा जर हट्ट असेल तर उद्याच्या काळात पाण्यावर आपलं नियंत्रण राहणार नाही.
दोन विषय वेगळे आहेत.
तुम्ही 18 सालचा जो प्रश्न विचारला होता त्याच्यामधलं जे पत्र आहे त्याच्यामध्ये सरळ सरळ लिहिलेलं आहे की अतिरिक्त पाणी घेऊन जायचं असेल तर त्याचा समावेश त्याच्यामध्ये असावा, अशा स्वरूपाचं हे 18 सालचं पत्र आहे.
मग ते पत्राशी आपण ठाम आहे की आता पाणी न्यायलाच परवानगी नाही, जे काय असेल ते नियमात, बोगद्याला विरोध.
पाणी आत्ताही चालूच आहे, पाणी बंद केलेलं नाही. पाणी नेण्याला विरोध नाही, बोगद्याला विरोध आहे. आणि त्यांना जे पाणी त्यांच्या वाट्याचं जे पाणी आहे, पाणी वाटप हे आधीच झालेलं आहे, ते पाणी वाटप त्यांना जे द्यायचं आहे ते कॅनलच्या मार्गाने जाईल.
ते 18च्या पत्राचा इश्यू करतात तेव्हा देवदत्त निकम सोबत पण होते ना, तेव्हा त्यांच्या लक्षात आलेलं नाही हा विषय.
हो, त्यांना खरं तर साहेबांनी खूप संधी दिली होती. कालवा सल्लागार समितीमध्ये देखील ते काम करत होते आणि तालुक्याच्या सगळ्याच बाकीच्या डेव्हलपमेंटमध्ये देखील त्यांना प्रत्येक वेळेला त्यांची महत्त्वाची त्या कमिट्यांमध्ये बैठकांमध्ये त्यांची उपस्थिती असायची. त्यांना हे सगळं माहिती होतं. त्यांची त्यावेळची भूमिका ही तेव्हा देखील पदासाठी होती आणि आत्ताची भूमिका आहे ही पण देखील त्यासाठी पदासाठीच आहे.
2018चं पत्र जे व्हायरल करतात, तुम्ही जी पत्र दिली आहे ती पत्र तुम्ही जाहीर का करत नाही?
ही पत्र आता याच्यामध्ये आहेत, ही त्याच्या कॉपीज तुम्हाला आम्ही काढून देतो. बोगद्याला विरोध असणारी 4 पत्र आहेत, 21ला आहे, 22ला आहे, 23ला आहे आणि 18चं जे पत्र आहे त्याच्यामधलं एकच वाक्य तुम्हाला फक्त मी वाचून दाखवतो. कुकडी प्रकल्पाच्या धरणांतर्गत असलेल्या डिंबे माणिकडोह बोगद्याबाबत महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या नियामक मंडळाने दिनांक 16/5/2006 रोजीचा ठराव क्रमांक 44/5 नुसार डिंबे धरणातील 2.9 अब्ज घनफूट इतके अतिरिक्त पाणी डिंबे माणिकडोह बोगद्यातून माणिकडोह धरणात साठवण्यासाठी करावयाच्या बोगद्याच्या कामास मान्यता दिली आहे. एक प्रकल्पाने दिलेली आहे, त्या नियामक मंडळाने मान्यता दिलेली आहे, त्याचा समावेश व्हावा अशा स्वरूपाचं हे पत्र आहे. पण हे पत्र अतिरिक्त पाण्याबद्दलचं आहे, याचीच तोडमोड करून त्या ठिकाणी ती दिशाभूल केली जाते. ओव्हरफ्लोचं पाणी नेण्यासंदर्भातलं हे मान्यता होती.
आता डिंबे धरण 13 TMC भरते, वरती जास्त पाणी 4 ते 5 TMC असतं, मग ते पाणी न्यायला आपला काही विरोध नाही, फक्त त्यांनी धरणावरून पडणारं पाणी न्यावं, आतून बोगदा करून न्यायचं नाही, अशी भूमिका आपली आहे.
डिंबे धरणाचं पाणी वाटप झालेलं आहे. त्यांच्या वाट्याला जे काही 6-6.5 TMCचा पाण्याचा जो काही त्यांचा हे आहे ते त्यांनी कॅनॉलच्या माध्यमातून न्यावं. बोगद्याला आता 100% विरोध असणार आहे आणि बोगद्याला
6.5 TMC हे धरणातलं का बाहेर अवांतर पडते ते
नाही, धरणातलं पाणी, धरणातलं अवांतर पाणी खाली धरण नाही का?
मग हे अवांतर पाणी
खाली घोड धरण आहे, बाकीची बंधारे आहेत. 65 बंधाऱ्यांचा समावेश आपल्या मूळ सुद्धा याच्यामध्ये नव्हता, पाणी वाटपामध्ये नव्हता. साहेबांनी कालच्या याच्यामध्ये तो 65 बंधाऱ्यांचा समावेश त्या ठिकाणी केलेला आहे. आपल्यालाही आपल्या उद्या आपली कळमजाईची योजना असेल, फुलवडे बोरघरची योजना असेल, गोव्याची योजना असेल किंवा म्हाळसाकांत योजना असेल, याला जे पाणी लागणार आहे ते पाणी आता आपल्याला धरणातून त्या ठिकाणी लागणार आहे. त्याच्यामुळे धरणातून अतिरिक्त पाणी बाकीच्यांना देणं, कोणाला तरी देणं हे आता इथून पुढच्या काळात शक्य होणार नाही.
मध्यंतरी साहेबांनी एक स्टेटमेंट केलं होतं की वेळप्रसंगी पाण्यासाठी वळायची, ती भूमिका आपली अजून ठाम आहे.
100% ठाम आहे. उद्याही याच्यामध्ये कोणी काही बदल करण्याचा प्रयत्न केला तर जनतेच्या हितासाठी, जनतेच्या प्रश्नावर आंदोलन करण्यासाठी आणि टोकाचा भूमिका घेण्यासाठीची टोकाची भूमिका जरी घ्यावी लागली तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष साहेब ती भूमिका त्या ठिकाणी घेतील आणि त्याला सगळे आमचे कार्यकर्ते आणि जनता पाठिंबा देईल.
धरण भरल्यानंतरचं जे पाणी द्यायचं होतं बोगद्यामार्फत, त्यासाठी पत्र तुम्ही दिलं होतं, त्यात तुम्ही तर काही हरकत नाही.
सरबे साहेब,
परंतु आता तुमची भूमिका बदलून जो बोगदा आहे तो 100% नकोच अशी भूमिका झालेली आहे का साहेबांची?
हो, 100% तशी भूमिका आहे, परंतु भूमिका बदलली असं नाही. भूमिका ती का घ्यावी लागली याच्या पाठीमागचं कारण आपण समजून घेतलं पाहिजे. बोगद्याची जी उंची होती, म्हणजे जमिनीपासूनची जी उंची होती ती उंची अशी होती की त्याच्यामध्ये जे वाहून जाणारं पाणी होतं, अतिरिक्त पाणी होतं, म्हणजे धरण भरल्याच्या नंतर किंवा धरणाच्या अगोदर वरून जे पाणी वाहून जातं ते पाणी घेऊन जायला परवानगी होती. आता त्यांचं म्हणणं आहे की जो बोगदा करायचा आहे तो तळाशी करायचा आहे, जमिनीपासून 1 मीटर अंतरावर त्या ठिकाणी तो बोगदा त्या ठिकाणी करायचा आहे. अशा परिस्थितीमध्ये उद्या किती पाणी नेतील याची काही गॅरंटी नाही.
उद्या पुन्हा जर अतिरिक्त जे पाणी नेण्यासाठी वरती म्हणजे पाणी पातळीच्या वरती अतिरिक्त पाण्यासाठी बोगदा करायचा प्रस्ताव जर आला तर तेव्हा तुमची भूमिका, साहेबांची भूमिका काय?
नाही, आता जर पाण्याच्या वहन क्षमता जर ह्या कॅनलची वाढली, एवढा खर्च केला आणि जर वहन क्षमता वाढली तर बोगद्याची गरज आवश्यकता त्या ठिकाणी राहणार नाही.
बोगद्याची गरज आहे का पुन्हा?
नाही, आता गरज राहणार, कुठल्याच बोगद्याची गरज त्या ठिकाणी राहणार नाही.
कोणत्याच बोगद्याची गरज नाही आता.
बरं, ज्या भागात धरण आहे त्या भागात सरपंच साहेब काय आदिवासींची गावच्या भूमिका काय राहतील आता, त्या बाबतीत काय प्रतिक्रिया आल्या तुमच्या?
नाही, आता जे साहेबांनी त्या ठिकाणी आदिवासी भागातील शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी देण्याची जी भविष्यातली जी योजना आहे तर त्याच्यामध्ये कळमजाई उपसा जलसिंचन योजना असेल, बोरघर फुलवडी आणि औफे परिसराला त्या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे पाणी देण्याचं साठीचं सर्वे आणि बाकीच्या गोष्टी चालू आहेत. आणि त्यामुळं त्या ठिकाणचा जो 6% पाण्याचा वाटा आहे त्या ठिकाणच्या पाठीमागचे जे बुडीत क्षेत्रातील लोक आहेत त्यांचा आहे. आणि त्यामुळं आदिवासी जी लोकं आहेत त्या ठिकाणची त्यांचा याला विरोधच राहणार आहे की त्यांच्या हिश्श्याचं पाणी हे त्यांना मिळालं पाहिजे. याच्या बाबतीत देवदत्त कुठे काही जे कालचं तुम्ही जर त्यांचं वक्तव्य पाहिलं तर त्याच्या बाबतीत तो बोलला नाही. त्यांनी सांगितलं की मी महिलांचा हंडा खांद्यावर आणेल, परंतु आता जिल्हा परिषदच्या जे जलजीवनच्या योजना चालवल्या आहेत, 60% काम पूर्ण झालेले आहे. जवळपास 90% गावांची ते आता प्रश्न 2-4-6 महिन्यात सुटणार आहे, त्याचा काही विशेष नाही. परंतु शेतीच्या पाण्याच्या बाबतीत आणि बोगद्याच्या बाबतीत ज्या वेळेला त्याला विचारलं त्यावेळेला त्यांनी गोल गोल फिरून काहीतरी सांगितलं, आदिवासी जनतेशी त्या ठिकाणी चर्चा करू आणि मग नंतर करू. आणि त्या लोकांच्या तुम्ही पाण्याच्या संदर्भात बोला, त्याच्या शेतीच्या पाण्यासाठी तुम्ही काय करणार, त्याच्या बाबतीत तुमची भूमिका काय असणार, याच्या बाबतीत कुठलाही एक शब्दसुद्धा या महाशयाने काढला नाही. 2014च्या इलेक्शनमध्ये ज्या वेळेला आदिवासी भागांनी या महाशयाने त्या ठिकाणी 3,500चं लीड दिलेलं होतं, लोकांची अपेक्षा होती की त्या बाबतीत ते कधीतरी फिरतील, त्या बाबतीत जातील कुठेतरी. आणि आता निवडणूक आली म्हणून काहीतरी लोकांना सांगायचं आणि डोक्यावरचा हंडा खांद्यावरती आणू, कमरेवरती आणू, काहीतरी करू, आता यांना हे सुचायला लागले. तर आदिवासी जनतेचा पाण्याच्यासाठीचा जो विषय आहे तो आता भविष्यामध्ये शेतीसाठी पाण्याची जी मागणी आहे ती वाढलेली आहे. भौतिक सुविधा आता पूर्ण झालेली आहे. लोकांची अपेक्षा आहे की आता शेतीला पाणी मिळालं पाहिजे. आणि साहेबांनी सुद्धा सांगितले की पुढच्या 5 वर्षामध्ये त्या ठिकाणी आदिवासी भागातील शेतीला पाणी देण्यासाठीचंच काम त्या ठिकाणी केलं जाईल. त्यामुळे तो पाणी आदिवासी लोक त्या ठिकाणी उचलून देणार नाही.
बोरघर आणि कोलवडी जी योजना मंजूर झाली आहे, तिला निधी पडलेला आहे, त्याबद्दल तुमचं काय मत?
त्याच्यासाठी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून सुरुवातीच्या टप्प्यात या योजनांचं सर्वेक्षण करण्यात आलं. ह्या ज्या योजना आहेत ह्या धरणाकाठची जी गावं आहेत त्या ठिकाणच्या गावाच्या साठीच्या जमिनीची साठी ते करण्यात आलेलं आहे. तर त्या ठिकाणच्या ज्या छोट्या योजना आहेत तर त्या योजना चांगल्या पद्धतीने चालाव्यात आणि त्याच्यानंतरच्या ज्या मोठ्या योजना आहेत त्या आमच्या डोक्यामध्ये होतं की ते करावं. तर त्यासाठी त्या लोकांना निश्चितपणानं अतिशय चांगला फायदा होणार आहे. लोकांची मानसिकता, लोकांचे प्रयत्न आणि शेतीच्या दृष्टीने भविष्यात काहीतरी रोजगारासाठी त्या ठिकाणी निर्माण होईल, यासाठीचा तो साहेबांचा एक अतिशय चांगला असा हा प्रयत्न आहे.
दिवसेंदिवस धरणाच्या पाण्याचा प्रश्न गंभीर होत जाणार आहे किंवा त्याच्यासाठी अनेक दावे प्रतिदावे होईल. अशा वेळेस आदिवासी पट्ट्यासाठी काही पाणी राखीव राहावं यासाठी आपण काही प्रयत्न करणार आहात?
हा, याच्यामध्ये कायद्यातच तशी तरतूद आहे. 6% पाणी त्या ठिकाणच्या लोकांना राखीव राहिलं पाहिजे, ही कायद्यातली तरतूद आहे. 76च्या दरम्यान जो काही वाटप झालं त्याच्यामधले जे आता ही सगळी वाटपाची जो विषय झाला होता त्याच्यामध्ये ते पाणी वाटून टाकलेलं होतं. आता जो फेरनिर्णय झाला त्याच्यामध्ये म्हणजे कळमजाई असेल, ह्या गावचे जे 2-4 ठिकाणच्या योजना असतील किंवा बाकीच्या खालच्या आपले म्हाळसाकांची योजना असेल, याच्यासाठीचं जे वाटप आहे आता फेरवाटपाच्या निर्णयामध्ये त्या सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. आपले 65 बांधारे असतील, आतापर्यंत लोकांनी पाणी वापरलं त्याच्यावरती काहीतरी साहेबांचं एक म्हणजे आपलं एक कर्तृत्व माणूस त्या ठिकाणी होतं, त्यामुळे आपल्याला कधी कोणी विचारलं नाही की तुम्ही किती पाणी सोडता, नदीला कधी सोडता, कॅनॉलला कधी सोडता.
आतापर्यंत वापरलं, परंतु भविष्यातील ही लढाई फार मोठी असणारी, पाण्यासाठी फार मोठी भांडणं त्या ठिकाणी होणार आहेत. आणि त्यामुळं आता जे वाटप करून घेतलेलं आहे ते अतिशय महत्त्वाचं आणि मोठं असं काम साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेलं आहे. जर त्या ठिकाणी तळाला बोगदा झाला तर या ठिकाणी जे नदीला पाणी येणार आहे ते येणार नाही, नदीचं पाणी त्या ठिकाणी पूर्णपणे बंद होईल. कॅनॉलवरती आपले काही गावं त्या ठिकाणी अवलंबून आहेत, ते त्या कॅनॉलमधून पाणी शेतीसाठी उचलत असतात, त्यांचं ते शेतीचं सुद्धा त्या ठिकाणी फार मोठे नुकसान होईल. कॅनॉलचं पाणी डायरेक्ट गेल्यानंतर तुम्हाला इकडचे आपली जी गावं त्याच्यावरती आहेत डावे कॅनॉलवरती, त्यांना त्याचा फार मोठा फटका बसणार आहे. त्यामुळे साहेबांनी जे 100 कोटी रुपये आता त्या दुरुस्तीसाठी आणि जलद गतीने पाणी जाण्यासाठी त्या ठिकाणी मंजूर केलेलं आहे, त्याचा पाठीमागचा तोच हेतू आहे की त्या दृष्टीने जर गेलं तर लोकांनाही त्या ठिकाणी ते पाणी वापरते आणि नगरला सुद्धा पाणी जाईल. याच्या मागे नगरचं आणि आंबेगाव तालुक्याचं कुठलंही भांडण त्या ठिकाणी नव्हतं. फक्त हे जे आहे हे आता या मंडळींनी त्यांच्या काही फॅक्टरी असतील, त्यांचे काही कारखाने असतील, त्यांचं काही वेगळे असतील, त्यासाठी तो तळाला बोगदा गेला पाहिजे, जेणेकरून आंबेगाव तालुका पूर्व भाग कसा वसाड होईल पुन्हा. याच्या दृष्टीने कदाचित भविष्यातील जर आपला एखादा नेता जर तेवढा सक्षम नाही राहिला तर त्या गोष्टी जर बोगदा झाला तर त्या ठिकाणी पुन्हा आंबेगाव तालुका 1972च्या आधीचा त्या ठिकाणी होऊ शकतो.
बरं, मला सांगा, आता जमिनी ज्या दिल्या त्या तुमच्या लोकांच्या आहे, म्हणजे 90% नाही 95-99% आदिवासी कुटुंबांच्या जमिनी गेल्या, तो त्यांचा त्याग आहे, खरे मालक तुम्ही आहात.
बरोबर आहे.
तर आम्हाला अशी एक माहिती आज सकाळी करली का धरणातला बोगदा बचाव संघर्ष समिती स्थापन होत आहे तिथं आणि ते सगळे सरपंच आणि काही आदिवासी नेते येतात असं कळलं का? काय डिंबे धरण संघर्ष बचाव समिती असं काहीतरी आहे, अशा हालचाली सुरू आहेत का? बोगदा बचाव समिती, बोगदा बचाव.
आता काय झालं, आता ज्या जमिनी शिल्लक होत्या त्या आदिवासी भागातील लोकांच्या होत्या. आत्ताच्या परिस्थितीत काय होतंय की पाणी कमी झाल्यानंतर जे पाणी थोडंसं बॅकवॉटरची जमीन शिल्लक राहते, त्याच्यामध्ये लोक गाळपेरची शेती करतात चांगल्या पद्धतीने.
हो.
आणि गाळपेरची शेती केल्यामुळं जे एक उत्पन्नाचं साधन आहे, एक उत्पन्नाचं साधन किंवा जनावरं पाळून त्या ठिकाणी दूध व्यवसायाचं, ते पाणी थोडं थोडं सोडल्यानंतर त्या ठिकाणी जमीन शिल्लक राहते, पाणी वापरते येतं. त्यासाठी लोकांची अपेक्षा आहे की एकदम जर पाणी खाली गेलं तर हे कुठल्याही गोष्टी त्या ठिकाणी करता येणार नाही. त्यामुळं जे त्या भागातील सरपंच असतील, ग्रामस्थ आहेत, ते बऱ्याच दिवसापासून चाललेला विषय आहे की असं जर काय झालं तर त्या ठिकाणी या भागातील पुन्हा एक संघर्ष त्या ठिकाणी उभा राहील. आदिवासी भागातील सगळी जनता, सरपंच, कार्यकर्ते त्याला त्या ठिकाणी विरोध करतील. त्याचे एक नियोजनसुद्धा सुरू झालेलं आहे, त्यामुळं तो विषय पुढे येईलच. तसे तर काही जर गोष्ट झाली, सर्वेक्षणालाच त्या ठिकाणी विरोध केला होता, सर्वेक्षण चालू होतं, डोंगराने यायचे, ड्रोनद्वारे त्या ठिकाणी सर्वेक्षण करायचे, त्याच लोकांनी त्या लोकांना पिटाळून लावण्याचा सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न केला होता. दुसऱ्या वेळेला सांगितलं आलं तर आम्ही या ठिकाणी लाठ्या काठ्याने त्या ठिकाणी तुम्हाला हे करू, तुम्ही काही त्या ठिकाणी येऊ नका.
अधिकाऱ्यांनी सांगितलं की हे फक्त आम्ही सर्वेक्षण करतोय, बाकीचं काही करणार नाही. त्यावेळेला तो विषय त्या ठिकाणी थोडासा तापला होता, परंतु अशा गोष्टी भविष्यामध्ये त्या ठिकाणी निश्चितपणानं होतील.
देवदत्त निकम यांना बोगद्याबाबत भूमिका स्पष्ट करण्याबाबत विचारला असता त्यांनी असं सांगितलं का आदिवासी बांधवांची जी भूमिका असणार आहे तीच भूमिका ही माझी भूमिका असणार आहे. तुम्ही आता आदिवासी नेते आहात, आज तुमचं जे राखीव पाणी साठा तोच तुम्हाला मिळाला नाही,
त्यांनीच
नाही,
त्याच्यामध्ये आदिवासी बांधवाची भूमिका काय असणार आहे?
यांच्या आधी माझा थोडासा अजून एक प्रश्न त्याच्यामध्ये आहे की या संदर्भामध्ये रोहित पवारांचं एक स्टेटमेंट पाहिलं मी की त्यांनी सांगितलं की या पाण्यासंदर्भामध्ये आंबेगाव तालुक्यातील जनतेला विश्वासात घेऊन त्या ठिकाणी ते काम बोगद्याचं काम पूर्ण करायचा किंवा बोगद्याचं काम मार्गी लावण्याचा प्रयत्न करू, अशा स्वरूपाचं एक स्टेटमेंट मी त्या ठिकाणी पाहिलं. तर विश्वासात घेणार म्हणजे नेमकं काय विश्वासात घेणार, कसं विश्वासात घेणार, हा त्याच्यामधले मला त्यांनी त्याच्यामध्ये स्पष्टीकरण दिलं पाहिजे किंवा त्यांच्या इथल्या पक्षाच्या नेत्यांनी त्या ठिकाणी ते स्पष्टीकरण दिलं पाहिजे. आणि जर बोगदा आता करायचा नाही ही भूमिका जर आदिवासी भागाची आणि आपल्या सगळ्या जनतेची त्या ठिकाणी असेल तर रोहित पवार म्हणतात की बोगदा करायचा आहे, मग ते खोटं बोलतात की इथले लोक त्या ठिकाणी इथल्या लोकांची भावना चुकीची आहे. या संदर्भामध्ये तालुक्यातलं भांडण नाही, पक्षाचं किंवा नेत्यांमधला जे काही दोन याच्यामधला जो फरक आहे तो इथल्या नेत्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या इथल्या प्रतिनिधींनी त्या ठिकाणी स्पष्ट करून सांगावं. आणि माझा पुन्हा एकदा तुमच्या माध्यमातून माझा तुम्हाला पुन्हा एकदा एकच हे आहे, हा बोगदा करायचा किंवा नाही करायचा याचं सरळ सरळ स्पष्टपणे उत्तर एकदा देवदत्त निकम त्यांची भूमिका नेमकी काय आहे या संदर्भातली भूमिका त्यांनी एकदा हो किंवा नाहीमध्ये स्पष्ट करून दाखव.
गवरे साहेब, तुम्ही आदिवासी नेते आहात, आदिवासीची भूमिका काय आहे, त्याच्यावरून ते भूमिका ठरवणार आहे.
आदिवासी भूमिका याच्यामध्ये स्पष्ट आहे की पहिल्यांदा आता जे आदिवासी भागाचं पाणी आहे ते त्यांना मिळालं पाहिजे आणि त्याच्यासाठी आमचा बोगदाला आमचा पूर्णपणे विरोध आहे.
बोगदा झाला पाहिजे का नाही झाला?
आजही होता, कालही होता आणि इथून पुढे राहणार आहे. माझी आपल्या माध्यमातून देवदत्ताला एवढीच त्या ठिकाणी सांगणं आहे की तुमची भूमिका याच्या बाबतीत स्पष्ट करा, येस ऑर नो. आज तुम्ही गोल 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 फिरून जे सांगताय की तिथं इको सेन्सिटिव्ह आहे, तिथं पेसा आहे, तिथं अमकं आहे आणि फुलवड्याला बोगदा आहे, ह्या ज्या गोष्टी काहीतरी चुकीच्या पद्धतीने तुम्ही हे करताय, तुम्ही स्पष्ट सांगा की आदिवासी भागाला त्या ठिकाणी पाणी द्यायचं आहे, त्याच्यातलं थेंबभरसुद्धा पाणी मी इकडं तिकडं जाऊ देणार नाही, जे त्यांच्या हक्काचं आहे किंवा 6% 6 TMC जे पाणी आहे त्यांना जाते ते कॅनॉलद्वारे ते जाईल. आदिवासी भागाच्या इथं कुठल्याही जमिनीला बोगदा पाडणार नाही किंवा इथलं कुठलंही पाणी खाली जाणार नाही, अशी देवदत्तांनी भूमिका जाहीर करावी ना. आज ते जर त्यांना 100% विरोध आहे, त्याच्यात कुठलीही शंका नाही.
एकंदरीतच आदिवासीचा स्पष्ट विरोध आहे या गोष्टीला.
त्यामुळं माझं स्पष्ट म्हणणं आहे की देवदत्तांनी याच्याबाबत भूमिका स्पष्ट करावी. रोहित पवारांनी त्यांना याच्यासाठीच उभं केलेलं आहे की मला जर कर्जत जामखेडला त्या ठिकाणी माझ्या फॅक्टऱ्या किंवा माझा मतदारसंघ जर त्या ठिकाणी चांगला सांभाळायचा असेल तर माझा विचार ऐकणारा माणूस या ठिकाणी पाहिजे आणि त्यासाठी देवदत्ताला पुढं केलेलं आहे. हा माझा आदिवासी भागाच्या यांनी आरोप आहे त्यांच्यावरती आणि देवदत्त त्याच्यामुळं त्यांची भूमिका आदिवासी भागाला पाणी द्यायचं की नाही ही स्पष्ट करत नाही, गोल गोल फिरून काहीतरी सांगतो. माझी त्यांना सांगणं आहे की त्यांनी त्यांची याबाबतची भूमिका स्पष्ट करावी आणि सांगावं की मी कर्जत जामखेडला बोगद्याद्वारे अजिबात पाणी नेऊन देणार नाही, ही त्यांनी त्या ठिकाणी भूमिका स्पष्ट करावी.
नाही, तुम्हाला पत्रकार परिषदेच्या निमित्तानं देवदत्तांनी मला आव्हान दिले की दोन क्लिप समोर आहे, एक वळसे पाटलांची, एक आणि रोहितदादाची. रोहितदादा म्हटले कालच्या याच्यामध्ये की मला तिथं पाणी द्यायचंय, बोगदा होणार आणि शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन. वळसे पाटील म्हणले बोगदा होऊ देणार. तुम्हाला असं म्हणायचंय का देवदत्त याच्यात कुठल्या भूमिकेशी सहमत आहे? रोहितदादाची असेल तर रोहितदादा किंवा वळसे पाटील असेल तर असं तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह उत्तर पाहिजे.
रोहित, मला त्या ठिकाणी असं वाटतंय की देवदत्तची भूमिका ही रोहित पवारांच्या म्हणण्याशी त्या ठिकाणी संमती दिसते, त्यासाठी त्यांना त्यांच्या विचाराचा आमदार व्हावा अशी रोहित पवारची अपेक्षा आहे आणि म्हणून देवदत्ताला त्यांनी पुढे केलेलं आहे की आमदार झाल्यानंतर या ठिकाणच्या जनतेला गोलमाल करून काहीतरी करून त्या ठिकाणी तो बोगदा आपल्याला करता येईल किंवा करून घेता येईल, म्हणून ती त्यांची जी सगळी धडपड चाललेली आहे देवदत्ताच्या माध्यमातून ती ही आहे की बोगदा करायच्यासाठी वळसे पाटील ऐकत नाही म्हणून देवदत्ताला पुढं करायचं, देवदत्ताला हे करायचं, काहीतरी आरोप करायचे साहेबांच्या विरोधात, आणि हे कटकारस्थान तालुक्याच्या दृष्टीने फार हानिकारक आहे.
स्ट्रॅटेजी.
हे सगळ्या म्हणजे आदिवासी जनतेने नाही, पूर्व भागातील सुद्धा सगळ्या जनतेने समजून घेतलं पाहिजे की ही जर अशा पद्धतीने काहीतरी भविष्यात झालं तर जे पूर्वीचे दिवस होते ते पुन्हा यायला वेळ लागणार नाही.
तुमची संघर्ष समिती गावोगावी जनजागृती करणार का?
याबाबत आम्ही सगळ्या ठिकाणी जनजागृती करणार.
कोणत्या पक्षाचं बॅनर न लावता?
आमचं पाणी हक्काचं आहे ते आम्ही घेणारच, कुठल्याही प्रकारचा बोगदा बाकीच्या गोष्टी त्या ठिकाणी होणार नाही याची आमची आदिवासी जनता, आमचे सगळे कार्यकर्ते, सरपंच यासाठी तयार आहेत.
फेर जल नियोजनाचा इश्यू पुढे आहे, वाटपाच्या नियोजनाचा. भविष्य काळामध्ये त्याचं नियोजन काय होईल त्याचा तुमचा विरोध आहे, वास्तव आहे. देवदत्त निकम या विषयाचा पॉलिटिकल टच देतोय का, स्टंटबाजी आहे का?
देवदत्त पॉलिटिकल स्टंटबाजीसाठीच उभा केलेला माणूस आहे. यासाठी तुम्ही सगळ्यांच्या लक्षात आलं पाहिजे की देवदत्त फक्त एक पिल्लू पुढं सारून दिलेला आहे. साहेबांनी ज्या वेळेला विरोध केला आणि सांगितलं की मला या ठिकाणी आमदारकी नको, रोहित तू इथं उभा राहा आंबेगावमध्ये, आणि तू इथून आमदार हो, तिथला हे करू नको. मी एवढं 30-35 वर्षामध्ये तालुका उभा केलेला आहे, या ठिकाणी काहीतरी उभं राहिलेलं आहे आणि ते जर पुन्हा तू तळाला बोगदा करून जर ते सगळं त्याचं वाटोळं होणार असेल तर तू या ठिकाणी राहणार, मी त्या ठिकाणी थांबतो. ही साहेबांनी त्या ठिकाणी भूमिका स्पष्ट केलेली होती. ही काही साहेबांच्या वैयक्तिक फायद्यासाठी नव्हती. शेवटी साहेबांनी जे काही आता हे जे निर्णय घेतले असतील, पवार साहेबांनी नाही म्हटलं तरी नातवाचं थोडंफार त्या ठिकाणी ऐकायचा प्रयत्न केला आणि बोगदा तळाला व्हावा हे मंजूर झालेली गोष्ट होती. हे तुम्हा आम्हा सर्वांना त्या ठिकाणी माहीत आहे, त्याचे त्याचे पत्र आहे. त्यामुळं ही जी गोष्ट आहे ही फार घातक आहे, हे आपण समजून घ्यावं.
धरणासाठी जमिनी, त्याचप्रमाणे कालव्यासाठी जमिनी आंबेगाव तालुक्याच्या गेल्या, पण त्या तुलनेत तालुक्याला पाणी कमी मिळतंय. बाहेरचे तालुके पाणी पळवण्याचा प्रयत्न करतात. अशा वेळेस तालुक्यातली जनता नाराज आहे की आम्हीच उपाशी राहतोय आमच्या जमिनी जाऊन, मग त्यांना जास्त पाणी मिळवून देण्यासाठी तुम्ही काहीतरी प्रयत्न केला पाहिजे ना.
आता आपलं चाललंच आहे. आता जे आपण ज्या योजना हे करतोय त्याच्यामध्ये आपण आदिवासी भागातील शेतीसाठी पाणी उचलण्यासाठीच्या हे सगळ्या योजना आहेत आणि साहेबांचं पुढचं ध्येय आणि आमचं सगळ्या कार्यकर्त्यांचं सुद्धा म्हणणं आहे, भौतिक सुविधा आता सगळ्या झालेल्या आहेत, रस्ते, पाणी, वीज, लाईट, आरोग्याच्या, शिक्षणाच्या सगळ्या सुविधा आता चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहेत. आणि हे पाणी वरपर्यंत नेण्यासाठी संघर्ष समिती असेल किंवा त्या ठिकाणी भविष्यातील जे ज्या गोष्टी करायला लागतील ते सगळे आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी करणार आहेत, याबाबत कुठली शंका नाही. आदिवासी भागाला 100% त्या ठिकाणी आम्हाला पाणी शेतीला द्यायचं आहे, कारण त्यांचा त्या ठिकाणी मोठा त्याग आहे. त्यासाठी ते सगळे कार्यकर्त्यांनी आता त्यासाठी ठाण मांडलेलं आहे की धरणाचं पाणी वर गेलं पाहिजे.